राधे राधे.
राधे राधे.
तर आपण आत्ता चाललो आहे बाके बिहारीच्या दर्शनासाठी. तुम्ही बघू शकता, हा वृंदावनमध्ये आपण आलेलो आहोत आणि आजूबाजूचा हा वृंदावनचा परिसर आहे. तर आपल्याला आता जायचं आहे बाके बिहारीच्या मंदिरामध्ये. सकाळचे आता वाजलेले आहे 7:30. खूप छान या ठिकाणचं वातावरण आहे.
तर आम्हाला घ्यायची होती रिक्षा.
आता पुढे गेल्यानंतर
तर बघू शकता तुम्ही, आम्ही त्या ठिकाणी ऑटो रिक्षा घेतली आहे आणि बाके बिहारी लालच्या दर्शनासाठी चाललो आहे. बघू शकता तुम्ही. तर इथं रिक्षामध्ये बरेच जण बसले. आम्ही जवळजवळ 7-8 जण होतो. तर तेवढेही त्या रिक्षावाल्या दादांनी त्या रिक्षामध्ये बसवले आणि आम्ही आलोय आता बाके बिहारीच्या मंदिराजवळ. बघू शकता तुम्ही आजूबाजूला जो परिसर आहे, आजूबाजूच्या परिसरामध्ये सकाळी सकाळी माळांचे दुकानं, लड्डू गोपालच्या पोशाखांचे दुकानं सकाळी सकाळी लागलेले होते. आणि 8:30 वाजता आरती होते. बघू शकता तुम्ही लड्डू गोपालचे किती छान पोशाख आहे. जर आपल्याकडे लड्डू गोपाल असेल तर वृंदावनला गेल्यानंतर लालाचे खूप छान साईजमध्ये पोशाख मिळतात आणि लालाही खूप छान मिळतात तिकडं. तर तुम्ही बघू शकता किती छान आहे. सकाळी सकाळी सर्वजण दुकान वगैरे लावत होते. तर तुम्ही बघू शकता हे वृंदावनचा आजूबाजूचा परिसर आणि बाके बिहारी लालच्या दर्शनासाठी जाणाऱ्यांची गर्दी आहे. तर आता इथं लाईन लागणार होती ना, कारण आरती चालू होती आणि आरतीच्या अगोदर सर्वजण लाईनीत उभे होते. बघू शकता आम्ही सुद्धा लाईनीमध्ये होतो. किती मोठी लाईन आहे बाके बिहारी लालकडे जात असताना, कारण वृंदावनमध्ये आलं की लोकांचा हा बाके बिहारी लाल आहे, राधारमण लाल आहे, राधारमण लाल, हा देव प्रत्येकाला आकर्षित करत असतो आणि वृंदावन भूमीच आकर्षणाची आहे. हो हो चालू आहे, गजर करताय. तर ही लाईन आहे बाके बिहारी लालकडे जात असताना. बघू शकता किती मोठी लाईन आहे. ही एवढी मोठी लाईन आहे आणि या लाईनीमधून तर राधा नामाचा गजर करत आम्ही पोहोचलो होतो बाके बिहारी लालच्या मंदिरामध्ये. इतक्या बघू शकता सर्वजण प्रभूच्या दर्शनासाठी किती आतुर आहे आणि किती आनंदित आहे. त्यांचा नामाचा गजरच सांगतो की किती आनंद या वृंदावन धाममध्ये भूमीमध्ये मिळतो.
तर फायनली बांके बिहारी लालचं आपलं दर्शन झालं होतं आणि आनंदाला पारावार राहिली नव्हती, कारण ही भूमी वृंदावन भूमी आहे आणि ही ब्रजभूमी आहे. इथला आनंद आगळा वेगळा आहे. बांके बिहारी लालचं दर्शन घेऊन आणि मग आम्ही पुन्हा आलो होतो राधा वल्लभ लालच्या मंदिरामध्ये. बघू शकता, हे राधा वल्लभ लालचं मंदिर आहे. पहिले बांके बिहारी लालचं दर्शन झालं, नंतर राधा वल्लभ लालचं मंदिरामध्ये दर्शन झालं. बघू शकता राधा वल्लभ लालचं मंदिर. बांके बिहारी लालचं मी तुम्हाला आधीच दाखवलं होतं आणि आता हे राधा वल्लभ लालचं मंदिर आहे. बघू शकता तुम्ही, इथेही भरपूर गर्दी आहे.
जय बोल श्री राधा वल्लभ लाल की, श्रीमती राधा राणी की राधे राधे.
तर बघू शकता प्रेमानंद महाराजांचे गुरुजी आहे राधा वल्लभ लालच्या मंदिरामध्ये, त्यांचं सुद्धा दर्शन झालेलं आहे. बघू शकता हे प्रेमानंद महाराज त्यांचे गुरुजी. आणि त्यानंतर मंदिरामध्ये लगेच डमरूनाद सुरू झाला होता. बघू शकता हा डमरूनाद आहे वृंदावनमध्ये राधा वल्लभ लालच्या मंदिरामध्ये. बघू शकता किती छान डमरूचा नाद आहे, तुम्ही ऐकू शकता.
तर हे आहे उपवन.
तर तुम्ही बघू शकता हे वृंदावनमधील सर्वात सुंदर मंदिर प्रेम मंदिर.
अक्षता प्रेम.
तर बघू शकता प्रेम मंदिरमध्ये गोप गोपी कालिया नाग सर्व काही त्या ठिकाणी आहे. तुम्ही बघू शकता खूप छान मंदिर आहे. जर कधी वृंदावनमध्ये आला तर प्रेम मंदिरमध्ये नक्की या आणि नक्की तुम्ही बघू शकता प्रेम मंदिर इतकं असं स्वर्गात आल्याचा आपल्याला अनुभव होतो. तर हा आपला छोटासा वृंदावन धामचा हा जो ब्लॉग आहे तुम्हाला आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये राधे राधे लिहायला विसरू नका. राधे राधे.